Bindass, निर्भीड, Bindass बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
अखेर त्या शेतकऱ्यांसाठी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी पुढचं पाऊल उचललं आहे, मोठी घोषणा केली आहे. 2 दिवसांपूर्वी 16 तास पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आहे, कारण अखेर शेतकऱ्यांचे पैसे शनिवारपासून देण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी पुढाकार घेतला आणि पत्रकार परिषद घेत त्याबद्दलचा खुलासाही केला, अधिकृत घोषणाही केली आहे. यामुळे संबंधित शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील, Bindass बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर Bindass दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. 4 महिन्यांपासून 400हून अधिक शेतकऱ्यांचे 2 कोटीहून अधिक रुपये वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत येणाऱ्या मार्केटमधील साई बालाजी ट्रेडिंग कंपनीचे मालक असलेले व्यापारी सागर सुनील राजपूत याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी विकलेल्या कांद्याचा नफा लाटला होता. या कांद्यापोटीचे 2 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम त्याच्याकडे थकीत होती, ती देत नसल्यानं शेतकऱ्यांनी अनेक वेळा आंदोलन केली. यापूर्वीच्या आंदोलनात आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी शेतकऱ्यांना पैसे बाजार समितीने दिलं नाही तर मी स्वतः देईल अशी चर्चा होती, अशी घोषणा असल्याचं शेतकऱ्यांचं मत होतं. काल अखेर या सर्व शेतकऱ्यांना 40% रक्कम देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी पत्रकार परिषद घेतली, तशी घोषणा केली, प्रत्यक्षात पैसे वाटपाचं काम सुरू करण्यात आलंय. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत आपण शेतकऱ्यांना 40% रक्कम दिली आहे, देतोय, शेतकऱ्यांची उर्वरित रकमेसाठी पणन संचालकासह शासन दरबारी यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं देखील त्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. कुणी याबाबत राजकारण करू नये अशी विनंती त्यांनी केली. या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आता दिलासा मिळाला आहे. दिलासा जरी मिळाला तरी सुद्धा अद्याप राजकारण होऊ शकतं याची शक्यता नाकारता येत नाही. तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीत कुणीही राजकारण करू नये असा आग्रह आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विरोधकांवर केलेला आहे. शेतकऱ्यांसाठीचं महत्वाचं पाऊल आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी उचलल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा एक आनंदाची या ठिकाणी आशा निर्माण झाली आहे.